श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा अगदी मनापासून आपल्या या नवीन व्हिडिओमध्ये मी स्वागत करते. नुकताच श्रावण महिना हा सुरू झालेला आहे आणि भगवान शिवांची पूजा करण्यासाठी, उपासना करण्यासाठी श्रावण महिना हा अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. इतर दरवेळी आपण आपल्या गुरूंची सेवा करतो, आपल्या कुलदेवीची, कुलदैवताची सेवा करतो, पण संपूर्ण श्रावण महिना हा भगवान शंकरांच्या सेवेसाठी, उपासनेसाठी जास्त महत्त्वाचा हा मानला गेला आहे. या महिन्यामध्ये जास्तीत जास्त भगवान शंकरांची सेवाही केली जाते. तर आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला संपूर्ण हीच माहिती देणार आहे की श्रावण महिन्यामध्ये शिवलीलामृत या ग्रंथाचं पारायण कसं करावं, कोणी करावं, याबद्दलचे नियम आणि अटी काय आहेत आणि त्याचबरोबर या पारायणाचं उद्यापन कसं करावं याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यामुळे ही अतिशय महत्त्वपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. म्हणजे तुम्हाला जर श्रावण महिन्यामध्ये शिवलीलामृत या ग्रंथाचं पारायण करायचं असेल तर त्याबद्दल तुम्हाला संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये नक्कीच मिळेल. श्रावण महिन्यामध्ये आपण भगवान शिवांची जास्तीत जास्त सेवाही करत असतो आणि भगवान भोलेनाथ हे खरंच भोळे शंकर महादेव आहेत. ते आपल्या भक्तांच्या हाकेला अगदी लवकर धावून येत असतात आणि आपल्या भक्तांवर लवकर प्रसन्न सुद्धा होत असतात. त्यामुळे या श्रावण महिन्यात आपल्याकडनं जितकी शक्य होईल तितकी आपण भगवान शिवांची सेवा करायची आहे आणि त्यामध्ये अतिउच्च कोटीची अशी सेवा ती म्हणजेच रुद्राभिषेक आणि शिवलीलामृत या ग्रंथाचं पारायण करणं ही होय. रुद्राभिषेक तर हा आपल्याला दर श्रावण सोमवारी करायचाच आहे, पण त्यासोबतच शिवलीलामृत या ग्रंथाचं पारायण सुद्धा आपल्याला या श्रावण महिन्यामध्ये करायचं आहे. तर हे पारायण आपल्याला कसं करायचं आहे हेच आता आपण जाणून घेऊया. तर शिवलीलामृत या ग्रंथामध्ये एकूण चौदा अध्याय आहेत आणि जो पंधरावा अध्याय दिलेला आहे तो नंतर त्यामध्ये ॲड हा करण्यात आलेला आहे. या ग्रंथाचे आपल्याला एकूण चौदा अध्याय हे पठण करायचे असतात आणि जर तुमची इच्छा असेल तर तुम्ही पंधरावा अध्याय सुद्धा हा पठण करू शकता. शिवलीलामृत या ग्रंथाचे आपल्याला रोज दोन दोन अध्याय हे पठण करायचे असतात आणि याचं पारायण हे आपल्याला सप्ताहामध्ये म्हणजे सात दिवसांमध्ये पूर्ण करायचं असतं. जर तुम्ही या पारायणाला सोमवारी सुरुवात करणार असाल तर तुम्हाला त्याच्या आदल्या दिवशी शिवमंदिरामध्ये जायचं आहे किंवा इतर कुठल्याही दिवशी जरी तुम्ही या पारायणाला श्रावण महिन्यामध्ये सुरुवात करणार असाल तर त्या दिवसाच्या आदल्या दिवशी तुम्हाला महादेवांच्या मंदिरामध्ये जायचं आहे, शिवमंदिरात जायचं आहे आणि तिथे जाऊन अकरा बेलपत्र तिथे शिवपिंडीवर आपल्याला व्हायची आहेत आणि शिवशंकरांचे दर्शन घ्यायचे आहे. तुम्हाला जर शिवमंदिरामध्ये जाणे शक्य नसेल, मंदिर जर लांब असेल तर तुम्ही आपल्या प्रत्येकाच्या देवघरामध्ये शिवपिंड ही तर असते, तर तिथे सुद्धा तुम्ही हे अकरा बेलपत्र ओम नमः शिवाय हा मंत्र म्हणत ती अकरा बेलपत्र अर्पण करायची आहे, वाहायची आहेत. आणि त्यानंतर तुम्हाला या पारायणाचा संकल्प हा करायचा आहे. तुम्हाला जर तुमची कुठली इच्छा असेल ती पूर्ण व्हावी असं वाटत असेल तर तुम्ही हे पारायण संकल्पयुक्त करायचे आहे. हे पारायण सुरू करण्याच्या आधी तुम्हाला संकल्प हा करायचा आहे. संकल्प करताना सर्वात प्रथम आपल्या हाता उजव्या हातामध्ये थोडं पाणी घ्यायचं आहे, अक्षता घ्यायची आहे आणि फुल हे घ्यायचं आहे. आणि आपल्या उजव्या हातामध्ये पाणी, फुल, अक्षता घेतल्यानंतर तुमचं नाव, तुमचं गोत्र हे तुम्हाला उच्चारायचं आहे आणि जर तुम्हाला तुमचं गोत्र माहीत नसेल तर तुम्ही काश्यप गोत्र हे म्हणायचं आहे. आणि तुमची जी काही इच्छा पूर्ण होण्यासाठी, तुमचं जे काही काम अडलेलं असेल ते काम पूर्ण होण्यासाठी तुम्ही जर हे पारायण करत असाल तर तुम्हाला तुमची ती इच्छा भगवान महादेवांना बोलून दाखवायची आहे आणि माझी ही जी इच्छा आहे ती तुम्ही पूर्ण करावी. आणि त्याचप्रमाणे तुमची जी काही मनोकामना आहे ती पूर्ण होण्यासाठी महादेवांना विनंती करायची आहे. आणि त्याचप्रमाणे महादेवांना असं सुद्धा सांगायचं आहे की माझ्याकडनं तुम्ही जास्तीत जास्त सेवा ही तुमची करून घ्या आणि त्याचबरोबर माझी जी काही मनोकामना आहे, इच्छा आहे ती सुद्धा पूर्ण होऊ द्यात, अशी विनंती आपल्याला संकल्प करताना भगवान महादेवांना करायची आहे. आणि आपण जे काही हातामध्ये पाणी घेतलेलं आहे ते आपल्याला खाली तामणामध्ये सोडून द्यायचं आहे आणि पुन्हा तीन पळी आपल्याला आपल्या त्या हातावरून पाणी तामणामध्ये सोडायचं आहे. असा संकल्प सोडल्यानंतर हात जोडून पुन्हा भगवान शिवांना, महादेवांना विनंती करायची आहे की हे भगवान महादेव, मी माझी इच्छा पूर्ण होण्यासाठी शिवलीलामृत या ग्रंथाचं सात दिवसांमध्ये पारायण हे करत आहे, तर तुम्ही माझी जी काही इच्छा आहे, मनोकामना आहे ती पूर्ण होऊ द्यात, अशी पुन्हा हात जोडून विनंती सुद्धा करायची आहे, प्रार्थना करायची आहे. तर याप्रमाणे तुम्हाला संकल्प हा सोडायचा आहे. आणि हे पारायण करत असताना आपल्याला पूजेची वेगळी मांडणी करण्याची काहीही गरज नाही. आपल्या देवघरामध्ये शिवपिंड असते ती तिथेच ठेवली तरी सुद्धा चालेल आणि तुम्ही पारायणाला सुरुवातही करू शकतात. वेगळी पूजा मांडण्याची काहीच गरज नाही. देवघरासमोर आसन टाकून तुम्ही तिथे सुद्धा हे पारायण करू शकतात. या सप्ताह काळामध्ये पारायण करत असताना आपल्याला आपण हा शिवलीलामृत ग्रंथ जेव्हा एका पाटावर ठेवून वाचत असू तेव्हा तो ग्रंथ आपल्याला सातही दिवस पारायण पूर्ण झाल्याशिवाय उचलायचा नाहीये, कुठेही हलवायचा नाहीये, तो तिथेच एकाच जागेवर ठेवायचा आहे. आणि जर तुम्हाला खाली बसून पारायण करणं हे शक्य नसेल तर तुम्ही टेबल खुर्चीवर बसून सुद्धा हे पारायण करू शकतात. पण मात्र तेव्हा सुद्धा तुम्हाला हा ग्रंथ तुम्ही ज्या टेबलावर ठेवणार असाल तो टेबलही हलवायचा नाहीये आणि ग्रंथ सुद्धा चुकूनही हलवायचा नाहीये. त्याचप्रमाणे शिवलीलामृत या ग्रंथाचं पारायण करत असताना आपल्याला ब्रह्मचर्याचं पालन करायचं आहे आणि कांदा लसूण हा कडकडीत वर्ज्य करायचा आहे. त्याचप्रमाणे परान्न हे सुद्धा आपल्याला या पारायणाच्या काळामध्ये चुकूनही कोणाकडचंही परान्न हे खायचं नाहीये. परान्न सुद्धा कडकडीत आपल्याला वर्ज्य करायचं आहे. पण जर समजा तुम्हाला एखाद्या वेळेस बाहेरचं खाण्याची वेळच आली आणि जर समजा तुम्ही बाहेर कुठे राहत असाल, शिक्षणासाठी म्हणा किंवा नोकरीनिमित्त तुम्ही कुठे बाहेर राहत असाल तर तुम्हाला बाहेरचं खाण्याची वेळ आली तर सर्वात प्रथम तुम्हाला गायत्री मंत्राचा तीन वेळा उच्चार हा करायचा आहे आणि त्यानंतर तुम्ही ते परान्न खाऊ शकता. पण हा नियम ज्यांना बाहेरचं खावंच लागतं त्यांच्यासाठी आहे. जे कोणी घरी राहून पारायण करत असतील आणि त्यांना घरचंच जेवण हे मिळत असेल तर त्यांनी कडकडीत परान्न हे वर्ज्य करायचं आहे. कोणाकडचंही अन्न हे चुकूनही खायचं नाहीये. आणि या शिवलीलामृत ग्रंथाचे आपल्याला रोज दोन दोन अध्याय हे पठण करायचे आहे. याप्रमाणे तुम्ही पठण करताना तुमचे सात दिवसांमध्ये चौदा अध्याय हे पूर्ण होतील आणि या शिवलीलामृत या ग्रंथाचं सप्ताहाचं एक पारायण हे पूर्ण होईल. शिवलीलामृत या ग्रंथाचं पारायण केव्हा करायचं तर भगवान महादेवांची सेवा करण्यासाठी प्रदोष समय, प्रदोष काळ हा अत्यंत शुभ मानला जातो.
त्यामुळे संध्याकाळी चार वाजेनंतर तुम्ही प्रदोषकाळी शिवलीलामृत या ग्रंथाचं पारायण करणं अत्यंत शुभकारक असं तुमच्यासाठी ठरेल. पण जर तुम्हाला संध्याकाळी काही कारणानिमित्त वेळ मिळतच नसेल, जमतच नसेल तर तुम्ही सकाळी पहाटेसुद्धा या ग्रंथाचं पारायण हे करू शकतात. पण शक्य होईल तर तुम्ही या ग्रंथाचं पारायण प्रदोष काळामध्येच करण्याचा प्रयत्न करा आणि रोज एकच वेळ ठरवून त्याच वेळेवर या ग्रंथाचं पारायण तुम्ही करा. काळ्या रंगाचे कपडे घालून तुम्ही हे पारायण चुकूनही करू नका. पांढऱ्या किंवा इतर दुसऱ्या कुठल्याही रंगाचे कपडे घालून तुम्ही हे पारायण करू शकता, पण फक्त काळ्या रंगाचे कपडे हे घालू नका. आणि तसंच हे पारायण करताना तुम्ही खाली जमिनीवरच झोपावं असा काही नियम नाही. तुम्ही गादीवर, बेडवर कुठेही झोपू शकता. तर असे हे जे काही नियम आहेत ते नियम पाळून आपल्याला शिवलीलामृत या ग्रंथाचं पारायण हे करायचं आहे. आणि आता सात दिवसांचं पारायण केल्यानंतर त्याचं उद्यापन कसं करायचं आहे हेच आता आपण जाणून घेऊया. पारायण सुरू असताना तुम्ही भगवान महादेवांना रोज तुम्ही जे काही खाणार असाल त्याचा नैवेद्य हा अर्पण करायचा आहे आणि भगवान शिवांची आरती सुद्धा तुम्हाला रोज करायची आहे. आणि या पारायणाचं उद्यापन करताना ते आपण आपल्या यथाशक्ती आणि स्वखुशीने करायचं आहे. मग हे उद्यापन करताना तुम्ही पावशर, सव्वा पावशर किंवा सव्वा किलो याप्रमाणे तुम्हाला जसं शक्य होईल तसे तांदूळ हे घ्यायचे आहेत आणि एक पांढरं वस्त्र हे घ्यायचं आहे आणि ते घेऊन जाऊन एका त्या शिवमंदिरामध्ये तुम्हाला जायचं आहे आणि तिथे भगवान महादेवांच्या चरणाशी ते तुम्हाला अर्पण करायचं आहे. आणि यासोबतच अकरा रुपये दक्षिणा ही सुद्धा तुम्हाला त्या तांदळावर आणि वस्त्रावर ठेवायची आहे आणि ती भगवान महादेवांच्या चरणाशी तुम्हाला तिथे शिवमंदिरामध्ये अर्पण करायची आहे. आणि तिथे जे काही गुरुजी असतील मंदिरामध्ये तिथे तुम्हाला ती तांदूळ, दक्षिणा आणि वस्त्र त्या गुरुजींना द्यायची आहे. आणि जर तिथे कोणीही नसेल, गुरुजी नसतील तर तुम्ही ज्या व्यक्तीला या सर्व वस्तूंची गरज आहे, गरजू व्यक्तीला या वस्तू तुम्ही दान म्हणून करू शकतात. दान म्हणून त्या तुम्ही वस्तू त्या गरजू व्यक्तीला द्यायच्या आहे. श्रावण महिन्यामध्ये दान करण्याला अत्यंत अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. आणि पारायण केल्यानंतर तुम्ही जर एखाद्या गरजू व्यक्तीला, गरीब व्यक्तीला या वस्तू दान केल्या तर त्याचे अनन्यसाधारण पुण्य हे तुम्हाला नक्की मिळेल. तर या पद्धतीने आपल्याला शिवलीलामृत या ग्रंथाच्या पारायणाचं उद्यापन हे करायचं आहे. आणि शेवटच्या दिवशी जेव्हा तुम्ही या पारायणाचं उद्यापन कराल तेव्हा तुम्हाला तुम्ही जे काही अन्न हे बनवलं असेल तर त्या अन्नाचा नैवेद्य हा महादेवांना दाखवायचा आहे, त्यांची आरती करायची आहे. भगवान भोलेनाथांना दही भाताचा नैवेद्य हा अत्यंत प्रिय आहे. मग तुम्ही शेवटच्या दिवशी भगवान शिवशंकरांना दही भाताचा नैवेद्य हा सुद्धा अर्पण करू शकतात. यासोबतच वरण भात, भाजी पोळी याचा सुद्धा नैवेद्य हा अर्पण करू शकतात. नैवेद्य अर्पण करून झाल्यानंतर आरती तुम्हाला भगवान भोलेनाथांची करायची आहे आणि तो जो काही नैवेद्य तुम्ही भगवान महादेवांना हा दाखवलेला आहे तो नैवेद्य तुम्ही स्वतः नंतर ग्रहण करायचा आहे. या पारायणाचं उद्यापन करत असताना तुम्हाला कोणाला जेवायला बोलवायचं आहे का तर नाही. मी तुम्हाला ज्या पद्धतीने उद्यापन हे करायला सांगितलं आहे तर तुम्ही त्याच पद्धतीने याचं उद्यापन हे करायचं आहे. श्रावण महिन्यामध्ये भगवान शिवशंकरांची उपासनाही केली जात असते आणि त्यामध्ये जर तुम्ही शिवलीलामृत या ग्रंथाचं पारायण या श्रावण महिन्यामध्ये कराल तर त्याचे खूप लाभ हे तुम्हाला होतील. ज्यांना कोणाला मूलबाळ होत नाहीये किंवा ज्यांचे विवाह हे जुळत नाहीये किंवा ज्या महिलांना त्यांचे पती हे नांदायला घेऊन जात नाहीये, तर अशांनी हे पारायण तर या श्रावण महिन्यामध्ये नक्की करावं. तुम्हाला या पारायणाचा लाभ हा नक्कीच मिळेल. त्याचप्रमाणे ज्यांच्या घरामध्ये खडतर पितृदोष आहे त्यांनी सुद्धा या महिन्यामध्ये शिवलीलामृत या ग्रंथाचं पारायण हे नक्की करावं. पितृदोषापासून तुम्हाला नक्कीच मुक्तीही मिळेल. श्रावण महिन्यामध्ये ज्यांच्या घरामध्ये शिवलीलामृत या ग्रंथाचं पारायण केलं जातं त्यांच्या घरामध्ये साक्षात भगवान भोलेनाथांचा वास असतो आणि त्यासोबतच भगवान भोलेनाथांच्या कृपेने त्यांच्या आयुष्यामध्ये ज्या काही अडचणी समस्या असतात त्यासुद्धा दूर होत असतात. म्हणूनच मी तुम्हाला आवर्जून कळकळीची विनंती करेल की तुम्ही सुद्धा श्रावण महिन्यामध्ये भगवान शिवशंकरांची अतिउच्च कोटीची सेवा ती म्हणजेच शिवलीलामृत या ग्रंथाचं पारायण नक्की करा. जर तुमच्या घरात कुठलाही वास्तुदोष असेल, पितृदोष असेल तर तो या सेवेने नक्की दूर होईल. शिवलीलामृत या ग्रंथाचं पारायण आपण फक्त आणि फक्त श्रावण महिन्यामध्येच करत असतो, त्यामुळे या महिन्यामध्ये तुम्ही हे पारायण नक्की करा. तर याप्रमाणे मी तुम्हाला आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये शिवलीलामृत या ग्रंथाचं पारायण कसं करावं आणि त्याचं उद्यापन हे कसं करावं याबद्दलची संपूर्ण माहितीही दिली आहे. आणि आता या छोट्याशा माहितीसह आपण आपला आजचा हा व्हिडिओ इथेच थांबवूया. तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक आणि शेअरसुद्धा जरूर करा. आणि भेटूया पुन्हा अशाच नवीन एका माहितीपूर्ण आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.